कोड्डा पल्ला घसा पावसाच्या घाती, पावसाच्या घाती त्याच आटलं रे तर. पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र. गळण करून बांधित रोवला रे परा, गळण करून बांधित रोवला रे परा. झाडीपट्टीत यंदा देवा पाणी आला नाही बरा, झाडीपट्टीत यंदा देवा पाणी आला नाही जरा. आबाराक पाहून, आबाराक पाहून डोरे वाये झर झर. पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र पाण्या झिमिर झिमिर ये र. वाऱ्यात तू ढगाले बांधी क फिरव. बांधी म्हणजे आपली इथे धान लावतो त्याला बांधी म्हणते आमच्याकडं. वाऱ्यात तू ढगाले बांधी क फिरव, पावसाचं पाणी मातीत मुरव. वाऱ्यात तू ढगाले बांधी क फिरव, उल्या गेल्या बांधीत पाणी तू मुरव. पावसाचं पाणी, पावसाचं पाणी बांधीमधी भर. पाण्या झिमिर झिमिर येर पाण्या झिमिर झिमिर येर. ढगाले तू सांग देवा पाडू नको इजा, ढगाले तू सांग देवा पाडू नको इजा. शिवारात एकाएकी मरणाची सजा, वावरात उभा बळी, वावरात उभा बळी त्याचं रक्षण तू कर. पाण्या झिमिर झिमिर येर पाण्या झिमिर झिमिर येर. अवकाळी नको येऊ तू येरेवर येजो, पिकासाठी लागल तवा पाऊस पाणी देजो. अवकाळी नको येऊ तू वेळेवर येजो, पिकासाठी लागल तवा पाऊस पाणी देजो. हे जग पोसणाऱ्या, हे जग पोसणाऱ्या बडीचा तू आधार. पाण्या झिमिर झिमिर येर पाण्या झिमिर झिमिर येर पाण्या झिमिर झिमिर येर.